अरे एकच नंबर आहे कणीस.
आहे का मावशी सांगायचं एक नंबर आहे.
मग
मावशी, तुम्ही किती खाता बरं दिवसभरात?
हा हा आम्ही कधी खात नाही, खावतच नाही आम्हाला.
तुम्ही खाता कणीस कधी? का बरं? वीस रुपये वाढलं ते.
नाही, तसं नाही रे, जे बनवत ना ते कुणी खात.
तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, narmdehar. आज सुंदर अशा सकाळी आणि आपल्या अहिल्यानगर शहराच्या जवळच आपण एका ठिकाणी पोहोचले. जे नगरकर आहे त्यांना हा चौक तर नक्की माहीतच असेल. आणि या ठिकाणी इकडे बघू शकता, समोर खूप अशी धुक्याची चादर पसरलेली आहे. सूर्यदेवाने नुकतंच दर्शन दिलंय आणि सुंदर अशा सकाळच्या वेळी. हाय मित्रांनो,
हॅलो,
हॅलो. तर इकडे ट्रेकिंगसाठी कुठून आलेत
मी कड्याहून आलोय बीड.
खास का नगरमध्ये?
हा.
तर भरपूर सारे इकडे ट्रेक करण्यासाठी येत असतात रविवारी. आपण बी ट्रेकसाठी आलोय आणि खूप छान अशी सूर्यकिरण आपल्या चेहऱ्यावरती पडतायत. आणि एक रस्ता बघू शकता तुम्ही काय पद्धतीचा आहे. <clears throat> प्लॅस्टिकने तर कुठं पण साम्राज्य उभाच केलंय. इथं पण आपल्याला प्लॅस्टिक भेटलं जिथं लवकर माणूस पोहोचू शकत नाही अशा ठिकाणी. तर सुंदर अशा सकाळी आपले जे मित्रमंडळी ते पुढे गेले सगळे आणि त्यांच्यासोबतच आपण इकडं आज परिक्रमा परिक्रमा नाही परिक्रमाची डोंगराची थोडी ज्याला आपण ट्रेकिंग म्हणतोय त्यासाठी आलोय. आणि खूप असा दम लागलाय. हा खूप सुंदर. तर आपण शिवाशेठच्या काय भावना आहेत जाणून घेऊ. कसं वाटतं ट्रेकिंगला आल्यावर? फक्त एकच, तू ते फक्त हॉटेलवाल्यांचंच घेतले, एक नंबर, फक्त क्वालिटी आणि क्वांटिटी, त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी बोला.
हॉटेलवाल्यांचीच घेतलं त्यांनी. क्वालिटी आणि क्वांटिटी बस.
वातावरण चांगलं आहे म्हणून.
सकाळचं वातावरण चांगलं आहे, माऊलीला दम लागलाय.
खायला भेटलं पाहिजे का? पाणी पण नाही इथं, जरा ट्रेकिंग करतो आम्ही.
आनंद देव होते ना त्या सोनू शेठ भेंडे.
काय
आता फक्त काय माहिती आहे जरा म- एक उकडलेला उकडलेल्या मकाचं कणसाचं फील घ्यायचं आता फक्त.
अन अन्नदान? हा वर मिरची वरती पाहिन फक्त एवढं सकाळी आलेलं ते.
फील घ्यायचं आणि खायचं पण मिरची लिंबू लावून.
तर चला आपण भेटतोय का मकाचं कणीस भेटतंय का, विनायक म्हणतोय तसं बघू.
ते दररोज खाऊन फुल व्हायचं.
भेटलं तर अन्नदाते तयार व्हा कोणतरी.
अरे अमोल झेंडे.
अमोल झेंडे अमोल झेंडे या.
एका मताने नावाची निवड झालेली आहे.
नाव डिक्लेअर झालंय.
आणि त्या ए नावाला अनुमोदन द्या ना कोणतरी लगेच.
पुढच्या हप्त्यात मी आहे काय नो.
ज्ञानेश्वर नावाला अनुमोदन दे.
एका मताने निवड झाल्याबद्दल मी अनुमान.
अनुमोदन नका देऊ मला.
एक मत, एका मताने, एक मताने.
एकाच मताने म्हणलाय तो आता.
आयो, तर सोनू झेंडे यांची एक मताने आज अन्नदाते म्हणून निवड झाली आहे सकाळ.
त्यांचा खूप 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 अभिनंदन आहे सोनू.
हा, फो फुकाट खाऊ फुकाट खाऊ मंडळाच्या वतीने त्यांचं आहे ना मन मोकळेपणाने एकदम स्वागत आहे.
अन्नदाते अन्नदाते म्हणून मला नका निवडू.
आणि असंच त्यांचं आपण आहे ना एखादं फुल देऊन सत्कार करू.
नाही काय काय कुठं आलं तुमच्या बांधव आपण.
आणि फुल पण फुल पण आपल्याला सापडलेलं आहे.
मला फुल नको तुमचं.
घ्या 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 फुल घ्या.
अ, लय मोठं फुल भेटलंय.
आणि त्यांना फुल दिलेलं आहे. सगळ्यांनी त्यांचं अभिनंदन करा.
काय
टाळ्या टाळ्या.
फुल मी ट्रान्सफर करतो.
मोबाईल खिशात होतो बघ.
आणि यांना गुच्छ सापडलाय.
तू कुसळे घेऊन आलाय त्याच्यावरून तुमचं.
खरं आहे सोने.
अरे सोन्या, अरे यार मराठी आपल्या याच्यात आहे ना काही नाही भेटलं कुसाळच देते.
अरे सोने, अरे अरे प्रेमाने घे.
ते खरं, गाजर पण नाही भेटले मग पुस्तक असतं.
तर हा, तर आता सोन्या आपल्याला गाजर दाखवतोय का आपल्याला मकाचे कणस देतोय आता काय माहित नाही, पण बघू भेटले तर. चला भेटू परत. फायनली ना आम्ही तिकडं माथ्यावर पोहोचलोय.
मोठे मोठे शेल झाले.
नमस्कार. आणि इकडं नगरचे नवयुवक आपल्या शरीराची काळजी घेताना सुंदर अशा या सकाळी म्हणलं माऊली,
कणसाचा वास आलाय.
ए वास वास कोण घेत असत?
वास कोण घेतोय?
आणि म्हणजे ज्याला सुगंधाची म्हणजे जाण आहे तोच माणूस वास घेत असतो.
सोने.
तर माऊलीने वासावरून ओळखले इथं कंस आहे. तर बघू आता उकडलेले आहेत का तशीच आहेत अजून,
भाजलेलं पण आहे, उकडलेले पण.
दोन्ही पण आहेत.
उकडून घे.
ठीक आहे, इथं दिसतोय बरं का, इकडे दूर येतोय थोडा थोडा.
रनिंग करायचं असेल कर बरं का. तुम्ही म्हणता ना तिथं
सोन्याला सांग, आम्ही म्हणतो ना तिथं.
नाही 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 अन्नदात्याची हा, तसं नसतं ते लय माजर
अन्न ते बिल द्यायला कुठं तरी यायला पाहिजे ना.
मावशी उकडलेले कंस आहे का?
हा हा
उकडलेले
भाजलेले
भाजलेली बी आहे.
दोन्ही पण आहे सोन्या, काय विषय नाही तो.
पंचवीसला आहे, पंचवीसला भाजलेल्या उकडलेल्या.
कितला
वीसला द्या मावशी.
काय तरी रेट मध्ये डिस्काउंट करा ना सकाळ सकाळ.
लय जण आहेत आम्ही, सहा जण.
लई झाले का मग सहा?
लय झालं आम्ही.
मला वाटलं लई का पाच.
चारच येत नव्हते, दोन बळच आणले.
हा
बरं चांगलं ते वीस वीस रुपये
नाही नाही मावशी, वीस वीस रुपयाला देतात.
आणि
बरं आता मावशीला उलट तुम्ही दिलं पाहिजे ना. आता म्हातारपणाला आम्ही आता जवान पोरं तुम्ही कमवते झालात. आता मला पाच का सहा?
पाणी पिया.
सहा सहा तुला भाजलेलं घ्यायचं असेल
सहा सहा जण. मला भाजलेलं पाहिजे बरं का. पाच होते.
हा का?
मावशीचं म्हणणं घ्या म्हणून
पाच.
हा, एक भाजलेलं.
कॅमेरा.
कॅमेरा देत आहे.
मावशी, रविवारी असतं का रोज असतं इथं हे?
रोज.
रोज येतं का?
रोज असतं, पण गर्दी नसते रोज एवढी.
हा, रविवारी जास्त व्यायाम करतात लोक.
हा.
हा, रविवारच्या
मसाला लावायचं करा.
हो, मसाला लावा ना.
मसाला लावा मस्त म्हणे. इकडं आपलं
गप्पा नाही का?
चला घ्या लवकर लवकर.
कणीस तयार होतं. तिखट करा थोडे थोडे.
एक भाजलेलं बरं का.
हा हा.
घ्या घ्या.
नाही म्हणजे मला नाही उकडलेलं काय.
घ्या घ्या.
शिवाशेठ, आता तुम्ही खाऊन सांगा बरं कसं आहे पहिलं गरमागरम.
नाही नाही, नंतर सांगा तुम्हाला.
नंतर मग तू संध्या. <laughs>
आपण खाल्ल्यावर काय ना मला कसं आहे.
हा
अरे खाऊन बघ मग.
आधी खाल्ल्यावर कळल तो आधी.
मावशी पटापटा बरं आणला सगळ्यांना.
याला एक याची मजा घेते.
हा
बावडा डोक्यात.
अरे बापरे.
पाणी आणल्या.
पाण्याची गरज आहे शरीराला. एक नंबर आहे.
गोड तो
हा,
अरे बरं तुम्हाला.
म्हणतो सांगत का नाही माहिती का?
कणीस दिसायला तर एक नंबर आहे, खाऊन बघ ना.
खाऊन बघ, खाऊन बघ, दिसायला आहे.
तुम्ही खाय जरा, ट्राय करा.
अरे खाऊन बघ ना.
नाही, मी खाऊ तर.
अरे एकच नंबर आहे कणीस.
आहे का मावशी सांगितलं एक नंबर आहे.
मग.
मावशी, तुम्ही किती खाता बरं दिवसभरात?
हा हा.
तुम्ही खाता कणीस कधी?
आम्ही कधी खात नाही,
नाही.
का बरं?
खावतच नाही आम्हाला.
वीस रुपये वाढलं ते.
नाही, तसं नाही रे, जे बनवत ना ते कोणी खात
मग?
कस काय असतं?
आवडत नाही.
हा, आवडणार
बरोबर आहे.
मावशी, तुम्हाला काय आवडतं मग?
रोज तेच तेच.
खरंच कणीस मस्त आहे बरं का.
बाजरीची भाकर.
आणि रेट बी रिजनेबल आहे रविवारच्याला. आज जरा मार्केट जास्त आहे. मावशी,
डिस्काउंट दिला मावशीने.
डिस्काउंट दिलं पाच रुपये वरून.
तुम्ही जर पाच पेक्षा जास्त कंस घेतले मावशी डिस्काउंट देताना ना?
हा, कॅमेऱ्यात घ्या
पाच पेक्षा जास्त कंस.
वीस रुपयाला गणित आहे.
मावशी, देणार तुम्हाला विचार कॅमेरा.
हा, जाहिरातचा काय विषय नाही, पण पाच रविवारच्याला बरं फक्त डिस्काउंट.
हा, फक्त रविवारी आहे, रोज नाही.
मधल्या दिवशी तुम्हाला डिस्काउंट भेटणार नाही.
ए, पाणी आहे तुम्हाला कशा घ्या मग.
पाणी पिलं, एक नंबर पाणी पिलं.
कंस एक नंबर करा.
जर पाणी पिला.
पाणी मस्त आहे.
हे पाणी पिलं मी.
तर एकंदरीत हे कणीस आहे रविवारच्याला. आपण आता आपले जे अन्नदाते आहेत आज, त्यांनी त्यांनी सगळ्यांना उकडून दिलेत आणि त्यांना भाजायचं राहिलंय.
आमचं भाजलेलं यायचंय कणीस अजून.
तर आजचा विषय
भाजलेले आहे तर भाजायचे अजून.
आजचा विषय आता आपण इथंच थांबू.
झाले का?
आपण साधारण अर्ध्या तासात आहे ना चांदबिबीचं जे एक, अं, पायथा आहे तिथपासून ते चांदबिबीच्या वर ते ते ठिकाणी तिथपर्यंत आपण पोहोचलोय.
आम्हाला कणीस घेऊ द्या आधी.
आणि आज भरपूर सारे नगरवासी इकडं आणि सगळ्यांनी आता छान असा पुरेपूर व्यायाम करून आता सोनू शेटला गरम फक्त बाकी राहिले, तर तुम्ही आता नंतर घ्या. बाय बाय, भेटू पुन्हा परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.